श्री swamisamarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, आज आपण स्वामींचे 3 गुरुवारचे व्रत कसे करायचे व त्याचे नियम अटीसहित त्याचे उद्यापन कसे करायचे हे जाणून घेणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही स्वामींचे व्रत करून थकला आहात, स्वामींचे 11 गुरुवार केले, स्वामींचे 21 गुरुवार केले, स्वामींचे चरित्र सारामृत पारायण केले, 108 पारायण केले, तरीही तुमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. तुम्ही खूप श्रद्धेने संकल्पयुक्त पारायण केले पण इच्छा पूर्ण झाली नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण स्वामींचे 3 गुरुवारचे व्रत सेवा सांगणार आहोत. खूप साधी आणि सोपी अशी सेवा आहे, सगळेच करू शकता. म्हणजे जे ऑफिसला जातात, ज्या महिला असतात, ज्या नोकरी करतात त्यांना स्वामींचे 21 गुरुवार किंवा 11 गुरुवार शक्य होत नाहीत वेळेअभावी, कारण सेवेला 1.5 ते 2 तास लागतो. पण ह्या 3 गुरुवारची सेवा खूप साधी सोपी आहे. ती कधी कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ती अतिशय फलदायी सेवा आहे. खूप भक्तांना या सेवेचा अनुभव आला आहे, मला स्वतःलाही त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही जेव्हा 3 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करता तेव्हा 3 गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच महाराज पूर्ण करतात. फक्त आपल्याला ही सेवा पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायची आहे. मनात कुठलीही वाईट भावना ठेवायची नाही. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. मी स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. तर चला मग बघूया. ह्या व्रताला तुम्हाला 3 गुरुवारी उपवास करायचा आहे, 3 गुरुवार करायचे आहेत. तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून या व्रताला सुरुवात करू शकता. 3 गुरुवार करायची ही सेवा आहे. पहिल्या गुरुवारी आपल्याला सकाळी फ्रेश होऊन देवासमोर म्हणजेच आपल्या घरामध्ये दत्त महाराज किंवा swami महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. शक्यतो swami महाराजांचा फोटो जर तुम्ही व्रत करणार असेल तर तुमच्या घरामध्ये असणं म्हणजे swami महाराजांचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्याच गुरुवारी सगळ्यात पहिले संकल्प करायचा आहे, कारण संकल्प केल्याशिवाय ते व्रत पूर्णत्वाला जात नाही. तर संकल्प कसा करायचा हे सगळ्यांना माहीतच आहे. संकल्प हातावर पाणी घ्यायचं, अक्षदा फूल, त्यावर हळदी कुंकू आणि खाली एक रिकामी डिश किंवा प्लेट ठेवायची आहे, जे आपण पारायणाला करतो. आणि मग आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना सगळ्यात पहिले आपल्याला आपलं नाव सांगायचं आहे, त्यानंतर गोत्र सांगायचं आहे आणि तुम्ही स्वामींना सांगायचं आहे, swami मी आजपासून 3 गुरुवार तुमची सेवा करणार आहे.
आणि त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती सांगायची आणि स्वामींना विनंती करायची, swami माझी ही 3 गुरुवारची व्रतसेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, असं संकल्प करून आपल्या हातातलं पाणी, अक्षदा आणि फूल खालच्या डिशमध्ये टाकायचं आहे. डिशमधलं जे काही पाणी असेल ते तुळशीला न टाकता तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. अशा प्रकारे आपण संकल्प करू शकता. या संदर्भात तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी लवकरच टाकणार आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे झाले संकल्प कसा करायचा. त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी करू शकता, दुपारी किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणूनच मी आधी सांगितलं, ज्या कोणी महिला किंवा पुरुष नोकरी करत असतील ते देखील ही सेवा करू शकतात, कारण खूप कमी वेळामध्ये होणारी ही सेवा आहे. त्याआधी आपल्याला तिन्ही गुरुवारी उपवास करायचा आहे. आता आपण बघा, जेव्हा 11 आणि 21 गुरुवारची सेवा करतो, उपवास करतो, तेव्हा आपण खिचडीसुद्धा खाऊ शकतो, म्हणजेच आपण मीठ आणि तिखट खाऊ शकतो. पण 3 गुरुवारचे व्रत करताना आपल्याला मीठ आणि तिखट खायचं नाही आहे, म्हणजे तुम्ही फक्त फळाहार ग्रहण करू शकता. तिखट किंवा मीठ आपल्याला या उपवासाला खायचं नाही, वर्ज्य करायचं आहे. तुम्ही फळं देखील खाऊ शकता. यानंतर आता उपवास तर दिवसभर करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवून स्वामींची आरती करून मग उपवास सोडायचा आहे. उपवास दिवसभर तिन्ही गुरुवारी करायचा. पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा, दिवसभर उपवास करायचा, रात्री आरती करायची. आणि आरती कोणती करायची तर पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करा. त्यानंतर तुम्ही श्री गुरुदेव दत्तांची आणि तुमच्याकडे swami समर्थांची जर आरती असेल ती देखील तुम्ही करू शकता. आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा, शुद्ध शाकाहारी जेवणाचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मग आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. सेम दुसऱ्या गुरुवारी पण तसंच करायचं आहे. फक्त संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा असतो. दुसऱ्या गुरुवारी फक्त उपवास धरायचा, फळाहार ग्रहण करायचा, संध्याकाळी आरती करायची जसं मी मागे सांगितलं त्याप्रमाणे. आणि मग स्वामींना नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तिसऱ्या गुरुवारी पण सेम असंच करायचं. आता हे झालं उपवास करणं. आता सेवा कोणत्या करायच्या तर आधी साधी सोपी सेवा आहे. swami चरित्र सारामृत प्रत्येक swami भक्ताला माहीत आहे. प्रत्येक भक्ताकडे स्वामींचे सारामृत तर असतेच आणि खूप जण त्याच्या नित्यसेवेमध्ये पठण करतात.
तर swami चरित्र सारामृत पूर्ण वाचायचं का? तर अजिबात नाही. आपल्याला 3 गुरुवारची जर सेवा करायची आहे तर 3 गुरुवारची सेवा करताना बघा, swami चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहेत. त्यातले 7 अध्याय पहिल्या गुरुवारी वाचायचे, नंतरच्या गुरुवारी 7, म्हणजे पहिले 7 अध्याय 1 ते 7 पहिल्या गुरुवारी वाचायचे, त्यानंतर 8 ते 14 अध्याय दुसऱ्या गुरुवारी वाचायचे आणि त्यानंतर तिसऱ्या गुरुवारी 15 ते 21 अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे. म्हणजे पूर्ण 21 अध्याय आपले 3 गुरुवारी वाचून होणार आहेत. swami चरित्र सारामृत ज्याला 1 ते 1.5 तास लागतो ते आपल्याला एकदम वाचायचं नाही आहे. तुम्ही पहिले 7 अध्याय वाचा पहिल्या गुरुवारी, नंतरचे 7 दुसऱ्या गुरुवारी आणि राहिलेले शेवटचे 7 शेवटच्या गुरुवारी तुम्ही अध्याय वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. गरज नाही, तुम्हाला फक्त 3 माळी जप करायचा आहे. 3 माळी श्री swamisamarth मंत्रांचा जप करायचा आहे. 11 शक्य आहे तर करा, नाही जमलं तर तुम्ही 3 माळी करू शकता. 7 अध्याय वाचायचे, फक्त एक वेळेस आपल्याला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. बघा किती साधी सोपी सेवा आहे, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारी ही सेवा आहे. 7 अध्याय वाचायला जास्तीत जास्त 10 ते 12 मिनिट लागतात. 3 माळी जप करायला 4 ते 5 मिनिट आणि तारक मंत्र म्हणायला अगदी 2 मिनिट, 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारी सेवा आहे. त्यामुळे हे 3 गुरुवारचं व्रत सेवा आहे, हे कोणीही करू शकतं. पण आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत या आपल्याच घरी करायच्या आहेत. म्हणजे बघा, तुम्ही पहिला गुरुवार सुरुवात केली, आज पहिला गुरुवार झाला, पुढच्या गुरुवारी जर तुम्ही कुठे बाहेर गेले आणि बाहेर तुम्ही ही सेवा करू शकता का, तर नाही. ही जी कोणती सेवा आहे सांगितलेली ती संकल्पयुक्त आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा आपल्या घरातच करायची आहे, बाहेर कुठेही दुसऱ्यांच्या घरात जाऊन ही सेवा आपल्याला करायची नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता पुढे या सेवेला काही नियम देखील आहेत. काय तर नियम असे काही विशिष्ट नाहीत, पण सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो प्रत्येक सेवेला लागू पडतो, तो म्हणजे मांसाहार. 3 गुरुवारचं व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. त्यानंतर तुम्ही परान्न खाणं जर टाळलं तर हे अतिशय उत्तम. जर तुम्ही बाहेर कुठे मेसला किंवा रूमवर राहत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, पण एकच नियम आहे तो म्हणजे मांसाहार कडकडीत बंद. बंद म्हणजे बंद. फक्त 3 गुरुवार मांसाहार बंद करण्याचा आहे, एवढाच एकच महत्त्वाचा नियम पाळा. आणि सेवा किती सोप्या आहेत, 15 ते 20 मिनिटांमध्ये होणाऱ्या या सेवा आहेत. आता याचं उद्यापन कसं करायचं हा सर्वांना पडलेला मोठा प्रश्न. उद्यापनाला देखील खूप काही कष्ट करण्याची गरज नाही.
आपण आपल्या घरामध्ये जी भाजी भाकरी करतो ती तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळी स्वामींची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायचा. त्यामध्ये तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करा आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन स्वामींना नारळ, खडी साखर ठेवा, एखादा बेसनाचा लाडू ठेवा. तुम्ही पेढ्याचा, बेसनाचा कोणताही लाडू ठेवू शकता. कोणता पण नैवेद्य तुम्ही केंद्रामध्ये जाऊन स्वामींना देऊ शकता. जर जवळ केंद्र असेल तर नक्कीच तिसऱ्या गुरुवारी केंद्रामध्ये जाऊन तिथे स्वामींना मुजरा वगैरे करून स्वामींना तिथे नैवेद्य दाखवू शकता. अगदी एक जोडपं जेवू घातलं पाहिजे, लहान मुलं जेवू घातलं पाहिजे असंही काही नाही. तुमची यथाभक्ती, यथाशक्ती तुम्ही गोरगरिबांना दान केलं तर अतिशय उत्तम. केंद्रामध्ये काही दिलं तरी चालेल. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे उद्यापन करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे 3 गुरुवारची ही सेवा. नक्कीच खूप भक्तांनी ही सेवा केलेली आहे. मी स्वतः केलेली आहे. मला याचं फळ खूप चांगलं मिळालेलं आहे. त्यांना पहिल्या किंवा दुसऱ्याच गुरुवारी देखील अनुभव आलेले आहेत. तुम्ही पण पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने ही सेवा करा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. नक्कीच तुमची जी कोणती इच्छा असेल, जी काही अडचण असेल ती स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि मनापासून सेवा करा. तर आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.